मित्रांनो नमस्कार. एकूण 24 नग आहेत विक्रीसाठी. जमनापरी, शिरोई, गावरान आणि बिटल क्रॉस शेळ्या पिल्लं एकूण 24 नग सर्व तुम्हाला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. स्क्रीनवर पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, पाहू शकता आपण. सुरुवातीला या जमनापरी 5 शेळ्या पहा. एकूण 24 नग आहेत. 24 मध्ये जमनापरी 5 नग. यातल्या 2 शेळ्या 8 दातावर आहेत, एक शेळी 6 दातावर आणि 2 शेळ्या 4 दातावर. अशा या 5 जमनापरी गाभण आहेत. यांचा दर सांगितलेला आहे 400 रुपये किलोप्रमाणे. 400 रुपये किलोप्रमाणे जमनापरी 5 नग गाभण आहेत. 2 शेळ्या 8 दातावर, एक शेळी 6 दातावर आणि 2 शेळ्या 4 दातावर. आणि यानंतर या शिरोई पहा. शिरोई 4 नग आहेत, 8 दात झालेले आहेत, गाभण आहेत या पण. यांचा दर सांगितलेला आहे 10,000 रुपये पर नग. 8 दात झालेल्या शेळ्या आहेत शिरोई, 4 नग गाभण आहेत, 10,000 रुपये पर नग. पाहू शकता आपण, प्युअर शिरोईमध्ये आहेत. 4 शिरोई, 5 जमनापरी आणि यानंतर बिटल क्रॉस आहे. ही एकच आहे बिटल क्रॉसमध्ये, गाभण आहे ही. 2 दातावरची पाट आहे मित्रांनो. हिचा दर सांगितलेला आहे 500 रुपये किलोप्रमाणे बिटल क्रॉस. आणि यानंतर हे समोर पाहू शकता आपण या गावरान. गावरानमध्ये 6 शेळ्या या, 3 शेळ्या 4 दातावर, 3 शेळ्या 2 दातावर. यांचे दर सांगितलेला आहे मित्रांनो 400 रुपये किलोप्रमाणे. गावरान 6 नगामध्ये 3 शेळ्या 4 दातावर, 2 शेळ्या 3 शेळ्या 2 दातावर. आणि यानंतर पिल्लं आहेत आणि एक बोकड पण आहे मित्रांनो गावरानमध्ये, तोही दाखवतो तुम्हाला. गावरान एकूण 14 नग आहेत. हा बोकडा आहे एकच गावरानमध्ये, मोठा एक बोकडा आहे हा, 2 दातावर आहे, पाहू शकता आपण. आणि 7 पिल्लं आहेत गावरान, हे समोर पाहू शकताय. 5 बोकड आणि 2 पाटी, 2.5 ते 3 महिन्याचे पिल्लं आहेत हे 7 गावरान. तर गावरान एकूण 14 नग आहेत, 6 शेळ्या, एक बोकड आणि हे 7 पिल्लं. 400 रुपये किलोप्रमाणे गावरानचा दर सांगितलेला आहे. शिरोई 4 शेळ्या 1000 रुपये पर नग, जमनापरी 5 शेळ्या 400 रुपये किलोप्रमाणे आणि एक बिटल क्रॉस 500 रुपये किलोप्रमाणे. गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 9822091046.